सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ विंघोळ झाले आणि नाश्ता नाही आला, म्हणजे उठून टाईम झाला, आंघोळ केली मस्त आहे की आता. आणि फक्त आता नाश्ता करता पहिले चहा घेऊन जातो तिकडं, कारण की अकरा वाजले. पहिले त्यांनी चहा देतो, नंतर बघू खायचं आपला काय तो. बाकी घरात काय नाही, सर्व गणपती बाप्पाचा. तर जातो पहिले तिकडं चहा घेऊन, नंतर बघू आपण काहीतरी खाऊ. आता इथं आल्यावर चहा घेऊन त्यांना सगळ्यांना चहा दिला
हाँ तो बीम के ऊपर अभी देखते हैं, बीम का यहाँ तक अगर बीम आए ना तो इसको देखते हैं बांधकाम को उसको बाकी रखेंगे, उसको हाइट नहीं घुमाने का ज्यादा.
आणि टाकी झालेली झाली म्हणजे
क्या मालूम है क्या, ये पार्किंग के ऊपर अगर गया तो यहाँ गाड़ी आगे नहीं जाएगा अपना.
बांधून झाले, पाणी बघता फुल लीक राहतं का
और लेना है मतलब बाई चांस कभी लिया कोई, हाँ एक आध मेहमान ही कोई आया डाल दिया दारू पीने के ऊपर.
बघू. अख्ख्या अख्खे तर भरूला, मग बघू के येत्या. सो गाईज मगाशी आलो तिकडून आणि आता घरी आल्या आणि मस्त
शंभर वर्ष केस बघितलं ना. केस कापून आल्या बघ अशी उरवल्या केस झाली बघ.
एकोणीसशे ब्याण्णवचा सलमान खान वाटतं तो
लाईट लाव ना,
दिस दिसत ना मी, ब्राईटनेस नाही मी.
ब्राईटनेस कमी आहे त्याची.
एकोणीसशे ब्याण्णवचा सलमान खान इकडे,
कावा सांगेल नाही.
एकोणीसशे ब्याण्णवचा सलमान खान गजनी. तर गाईज आता म्हणजे घरी आल्या आणि नाश्ता करायला असल्या. नाश्ता काय बघा आपल्याकडे काय अम्या,
साबुदाणा खिचडी,
या नाश्ता करायला आली पण लगेच.
साबुदाणा खिचडी याव दे कोणाचा साबुदाणा खिचडी. तर गाईज या नाश्ता करणं मी करतो उपाशात. तो गाईज मगाशी नाश्ता केला आणि चाललो आता बालाच्या देवलावर.
येशील का बाई?
तर चालेल दर्शनाला, बघू किती गर्दी आहे. म्हणतो तर गर्दी असेल. आज काय आम्ही अंगारकी आहे, तर मंगली चतुर्थी, हा मंगली चतुर्थी आहे, तर गर्दी असेल.
मंगली चतुर्थी. बरोबर.
तर चला जाऊ बघू पुढे किती गर्दी ना किती काय, जाऊनच बघू तेव्हा समजेल. गाईज आता इथं आल्या बाल्याला तुम्हाला बोललो सकाळी, बोललो काय बोललो
मी बोललो ना सकाळी चला. हा म्हणजे बाल्याला रोज येतो ना म्हणून याला माहित.
मी, बोललो गर्दी असेल दुपारची तर गर्दी नसेल
मी पण बोललो चला.
हॅलो,
बाई. त्या तिथपासून गाड्या लागल्या
हा बोल.
तिथे त्याच्या आधी पण झालं.
आणि बाकी तिकडं गाड्या लागल्या मागं.
हो रस्ता साफ सुकले
बाई त्रास गर्दी आहे, बघू आता केव्हा दर्शन भेटतं.
ना ना चिकट बिकट काहीच नाही. आता मगाशी दोन ट्रॅक्टर आलं नाही रेतीचं तुझा ते
तर जस्ट आल्यावर बघू चला आता कसं दर्शन सो इथं जस्ट चप्पल काढल्या आणि लगेच लाईनला लागलो. ए जेसीबी पाहिजे, जेसीबी पाहिजे मम्मीला.
मला जेसीबी पाहिजे.
मला काय नको, तारवाल नवरा पाहिजे ना.
हा
हा ते असतं तारवाल नवरा पाहिजे ना.
नको,
तर काही इथं जस्ट चप्पल काढली, इथंच उभा.
गरम होत.
लाईन बघा, दीड तास जाईल मॅडम.
गप रे, चांगला बोल, चांगला बोल.
मला माहिती दीड तास जाईल, मला माहिती दीड तास जाईल. सो काहीच आता हारबीर घेतले नारळ आणि थोडासा पुढं आल्यावर बरं वाटतं. मयुरेश चौधरी स्पॉट आहे. तर लाईन बघू शकता पुढं कवा नंबर यायचा. पप्पा तर लाईनच्या बाहेरच उभे आहेत, कवा नंबर येईल बघू आता. खूप सारे लाईन आहे गाईज.
नाही, यांच्या दोघांचे चालू आहेत भांडणं. दोघं भांडतात,
गाईज मम्मी लढतं रास लरकुंडी आले, लरकुंडी आले, लरकुंडी लरकुंडी आले, लरकुंडी
दोघं कौशी भांडतात. लाईनीला उभे आहेत तरी दोघं भांडतात. आपण लाईनीला उभी हो ना भांडतात.
लर लरकुंडी आले, लरकुंडी. नको लढू नको लढू, नको लढू.
यो यो काय करणार नाही का, यो असं घेतो ना मम्मीच्या अंगावर फेकतात. लर बघू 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 ना, ए बघू ना, लर बघू
दे रुमाल जरा, डोलं पुसतो रुमाल. त्यामुळे डोलं पुसतो, डोलं पुसतो. नको बाबा, नको नको नको.
बघू बघू बघू.
तेव्हा चिरकवलं पाण्याला.
जाम मोठी लाईन अजून. हे बघ ला डोळ्याची पाणी आला. बघ बघू बघू.
आता घालवला, आता घालवला, घालवला पाणी घालवला. चिटिंग करतो मम्मी.
यांची तर मस्त चालू आहे यांच्या दोघांची, नुसती भांडतात.
आणि मम्मी लढले.
लाईनीला उभे आहेत ना, भांडतात दोघं येड्या. बघू.
मी काय इथून लढतो, मी काय इथून लढतो. आम्ही दोघांनी प्लॅन केले, आता आम्ही दोघा जोरा जोरा भांडणं करू आणि सगळे लोक आम्हाला बघतील. लगे आम्ही इथं जोरा जोरा उड्या उड्या मारून डायरेक्ट फिरलं लगे बोलो कैसा लगा मेरा मजा प्लॅन. फटाफट पायावर असा प्लॅनिंग प्लॅनिंग
बापरे.
प्लॅनिंग केली आम्ही. आता आम्ही आता प्लॅनिंग फत्ते करू आमची.
मग तुम्हाला कोण दर्शन कसं, असं कसं दर्शन भेटेल तुम्हाला तो?
सपासप उड्या मारून जा.
मम्मी साडे नऊ मारशील तू?
अरे मग मम्मीला उडवला विचार
तुम्ही तुम्ही भांडणं करा, मी दर्शन घेऊन देणार असं
लगे तू तुमच्या दोघींची काय लगे मी जसे
मम्मीला असं.
गाडी फिरून आम्ही येतो सपासप पलू बस झाला, ठेव मग आता. तो काहीच आता किती एक दोन तीन चार पाच पाच लाईनी राहिल्या बाकी डायरेक्ट मंदिर आण डायरेक्ट. दमलो, घाम फुटला मला बघा.
येई मारामारी केले बघ, हे दोघंही मारामारी केले.
आणि काहीच मामा भेटले. बोलतो मामा बरंच जेवला <laughs> काय बोलतो?
उपास आहे आज.
हा हा भाई आता एक कुत्र्याला आम्ही येतो घरी. तू इथंच थांब, तू यावं नको.
ओके.
एक कुत्रा घेतला, एक राहू दे.
ये ना ये ना ये नाही यार, इथे शकतो ना.
एक कुत्रा घेतो मग एक राहू दे, नाही तर
हे बघ कुत्रा का कुत्री आहे.
मी इथंच राहता
हे बघ, या घ्यायचे.
ना काही ना
काही ना. तू इथं हरका हरका बी नाही भेटणार.
इथं हरक्या नाही.
इथं काहीच नाही भेटणार.
याव दे, याव दे, याव दे.
या या अंगावर येऊन सांगायचे कौशा कौशा मला रोस्ट करतं, कौशा रोस्ट करतं.
बस झाला, ठेव. गाई आता आम्ही पोचले आहो.
आई खाली बघ.
पैसे येत वाटतं.
ना मध्ये.
पाय दुखता का? पाय दुख पाय दुखता का
पाऊस आली नको, पाऊस आली नको. या आवर फिरून आले आवर.
भाई? ते तिकडं बसलेलं, तिकडून उठून कचकाय इकडे आल्यान.
आता पुरुषाला आपण तिकडे बसायला पळायला लागतो.
पप्पा नका दर्शन घ्या आता.
काहीच पप्पा बी लाईनला आल्यान, घुसून बिसून आल्यान. एक तास तुमचा सावकाश लाईनीन जाऊ दे.
एकटाच ना, साडेपाच वाजता पोरी पोरांची शाळा आहे, त्यांना आणायचं आहे घरशी.
एक तास जाईल तरी तुमचा. आता आमचा एक तास दिले बोलला तर तुम्ही पोचाल.
नाही, एकटाच चालेल तरी चालेल, साडेपाचची शाळा आहे.
साडेपाचला पोहोचलो तर चालेल.
आत्या
हाय, गणपतीचे दर्शनाला आलाय.
बरी आहेस हा का? मग आता बरं आहे तुम्ही?
निवांत एकदम निवांत.
चला मग.
चल येतो घरी.
नको ना, नको तुमचा न्याय म्हणजे आमच्या
चल इकडनं मग.
आता दर्शन बिर्शन झालं आणि चाललो घरी.
राहणं मस्तीला
दुधे काला भुकलेस?
जा तू, तुझं बोलूच नको काय,
दुधे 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 काला भुकलेस?
नको बोलूस तू.
तुला सांगितलं जा म्हणून, तू गेली
पण याची चुकी आहे,
तुला बोललो ये
तेव्हा तू बोलत राहिली तशी तू.
याची चुकी आहे. ए जा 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 आता ना काढा जाऊन चल.
माझी काय तुला बोललो नको लरू जे. उद्या येऊ आपण फोटो मारायला. उद्या येऊ जे तू पुढच्या संकष्टीला फोटो ठेवजे.
का बरं ना?
तर काय चाललो आता घरी, दर्शन झाले मस्त की. चला जाऊ. सो गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू नजारे पहा, नजारे. हा तर गाईज हा जो व्ह्यू खूप छानसा असा रस्ता होता का तुझे बघा तो. हा मलंगगड.
मी कासा ते डॉगी ठेवीन, दुसरा डॉगी आणले मोठा. सांगेल याच्या अंगावर भुका सांगेल. हा उली मारून चाली पण मी सांगेन कुत्र्याला चावाल तुझे, मग कशी येशील?
हे बनवता का स्विमिंग पूल? बनवता आपल्याला? बनवता का स्विमिंग पूल?
तू तू अंग धुवायला येशील का? ए आमची स्विमिंग पूल मध्ये येशील अंग धुवायला?
ए तो
बावीन कुठे बाबा बाबा मारी बावीन म्हणून कार येईल तो.
बाबा तिकडून धावत
Show me your power, show me your power.
वा वा
पलटा आ ये.
काय
हे स्टाईल बघा, एकोणीसशे शहाण्णवचा सलमान खान.
जाऊ दे, पिशवी पावडा काढ फक्त.
गेला तर इथं माती टाकले.
अरे योगिता, मग प्रॉब्लेम झाला होता.
<laughs>
कसे आहात तुम्ही?
ब्लॉग ब्लॉगिंग ब्लॉगिंग शिकवतात.
तुम्ही सगळे मजेत असाल.
कॅमेरा हात नको ठेवू, दिसशील ना.
दिसशील ना.
आता थांब, परत बोल, परत बोल.
बोल तू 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 तरी बोल.
बोल, hello guys, welcome to my vlog बोल.
माय ब्लॉग.
बोल ना, हसते काला म्हणे. तू बोल, तुला येतं. पहिले तू, पहिले तू, पहिले तू.
बोल मग काय करता तुम्ही, जेवलात का? तू कसं बोल, तू कसं बोल.
कसे आहात तुम्ही? सकाळी मॉर्निंग झालेली आहे.
एक वेळा तू,
आफ्टरनून झाली आहे, सॉरी, आता इव्हिनिंग झाले.
पहिले तू. थांब, तू तू पहिले बोल, पहिले बोल, बोल हॅलो गाईज.
गाईज जास्त आहे त्या दिवशी गावी घेतले दोन्ही.
सो गाईज, काम करो नाम करो. आता इथं जरा ज- खड्डा झालता म्हणून माती टाकायचं काम चालू होता, माती टाकली. यो काय करत माझं बघता की त्यान माझं बघतो वाटतं. भाई कुठं पण काही भी काम चालू, हम रहते भाई मस्ती में ऑलवेज, कोई टेंशन नहीं, कुछ नहीं भाई, मस्ती. बस ना, असं पाया पाय ठेवून बस. बस पाया पाय ठेवून बस रे. सो गाईज, आता आलो घरी आणि मस्त आहे की मम्मीला सांगितलं मी भूक लागली जरा काहीतरी बनव.
खायचंय बोल, काय आधीच सांग.
तर मम्मीने मस्त आहे की चारशे किलो साखर टाकून ही बनवली खिचडी.
काय खायचंय?
कसली खिचडी मम्मी? वाटाण्याची.
हम्म.
तर गाईज, साबुदाण्याची खिचडी बनवली मम्मीने मस्त की. बाई रास भूक लागलेली, मम्मीला बोललो काहीतरी बनव, तर मम्मी मस्त की बनवले. काय बघतं पैसे हो जांगा. तर गाईज, खाता आता मस्त आहे की.
सतरा सत्तावीस हजार लोक आहे.
कोणी सबस्क्राईबच नाही केलं नंतर मग.
हा
गाईज बघू शकतात तर काय झालं यांचा ना माहिती. मोदक बनवतात. येस, असं समजला. मोदक का मोमोज?
मोदक.
म्हटलं मोमोज, कारण की तो मोमोज बा असं असतात.
नाही, उद्या मोमोज. असं नसतात.
तू काय करता इथं? हा
काही ना.
बघा मला मोदक अ. मला कामं करता येतात. लोकांनी माझं नाव खाली फुकट बदनाम केले. हिला काही ये ना, सगळं येतं मला,
शी, ते हात नको घालू, ते चमचा दिले तुला. मना नको, मना मोदक नको.
सगळं येतं मला, सगळं येतं मला.
तुला पाहिजे मोदक?
नको.
हात नको घालू पाहिजे.
तुम्ही दोघांनी माझं नाव खराब केले. हिला काहीच ये ना, सगळे लोक मला त्याच बोलतात.
तर मोमोज गाईज, मोमोज बघू शकता. मोमोज असं म्हणतात, मोदक मोदक ना म्हणवी. कर तुझं काम कर तू.
कसला का मी तर स्ट्रीम बघ.
तर काय आता मम्मी पण वारले आता. आणि हे काय
ना ना चालू. ओय, चाललं चालली.
वाटका जेवण भीक मागत
त्यांच्या
चावे कुंड आलो भीक मागतं का तू इथं? मम्मी तुम्ही भीक बी दिली.
दिली मी त्याला.
ये क्या है? अरे मैं पिठाला नासोरा करते हो.
शी दादा, अरे जे जे जे
शी दादा, मी
शी
हे बघ जे
हे तू दार
भीक मागतो.
तो प्रॅक्टिस करतो.
द्या आता बोल, तुझा चांगला होल युट्यूबला पैसा लवकर येईल असा बोल काय.
हात
शेट बंद केला, पाणी येईल बघा.
हे काही नाही
दोन फेर चालू केलं ना, बंद केले भाई. पाणीच ना बेकी तर बंद केलं येईल. करू बंद.
कर बंद.
काय बोलता आता?
दादा तुला आता वरून आण रोज.
तुमची काय तुम्हाला शोभतील.
दादाची काम आहेत, दादा रोज खारघरला जातं नाही रोज.
काय आता, काय आता तुम ती अय, ती तुमचीच गँग असते का ती बुरका घालून?
शिव्या दे.
तुमचीच गँग आहे वाटतं ती.
हर्षदा.
ए तुम तुमचीच गँग आहे वाटतं ती.
टाक दे त्याला काय दे.
बुरका का घालून असता पोरा बिरा पाया बिया पडतात डायरेक्ट. पैसा देतो पहिला. अरे मग डायरेक्ट पायाला लागतात स्कूटी बिटी असले ना.
एक चप्पल घातलेली पायावर.
अरे डायरेक्ट पाया बियाला टाकतात बघ, देतो. अरे कुठची आहे पेट्रोल भरायला पैसे ना गाडीत.
मी त्यांच्यालाच मागतो.
यो तुझे बरोबर ठेवत जा. दे मैंने भी लाया मेरे को भी दे.
प- प- पप्पा तिला काय, पप्पा काय सांगले माहिती का? हिला घेऊन जा बोलत.
मम्मीला बाबा
हा.
ती एक आलती मागावं हिला जेवण होतं. ती सांगतो नको.
हिला नेला, हिला कोणी पोसाची.
आधीच खाते पिते घरचे दिसत.
आधीच डो आधीच डोले पक्की माजले पक्की.
बघ मम्मी, इज्जत घाल तुझी.
हा तांब लागत
मारले का अजून दादाला?
बघ. तू माग ना ऍक्शन करू नको तुमची.
बाय तुझी काम आहे ते.
अहमदुल्ला
पण कसा
अरे किती फेऱ्या बंद कर, पाच फेऱ्या बंद चालू केले मी. हे आता काय बनवले?
जा पाणी भरायला.
आता काय बनवले
बॅटरी.
बघू. यांची कुठून टाकायचं? हे बॅटरी का मशाले?
हे बघ, शिल दादा.
पप्पा पप्पाचे काय आसू ये ना, आसू.
या दुकानची उठल्यानंतर चेहरा बघ.
काही दुखी आत्मा झाली.
कसला टेन्शन आलं काय माहित.
काही टेन्शन आले ना आले बिचारायला.
हय त्या बल कुठे मग?
उजेर तर कोणचा माहित.
गरम राज इथं बस झाला. Jelly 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 common jelly common jelly
शिला
ती असतो तिला असतो.
शिला
jelly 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 भाई कोमान जेली अर्धी. काही ना आता अर्ध,
थांब थोडी फॅशनेबल बनवतो मी.
आता अर्धाच काही नाशीच आता अर्धाच. तू खोटे असतो चल. खरा असतात काय ना.
ए, इथे बघायला
अरे थांब,
दिसल कसा?
अरे पोट दुखायला लागलं. थांब पोट दुखत.
किती बॅटरी किती?
थांब पोट दुखत. बॅटरी कुठे ठेवली?
हे तुझंच आहे.
सो काय सांगले आता तिकडे पाणी मारायला जाऊन येतो.
काय बनवले?
Fifteen pro max.
Sixteen ना दादाने बनवले. ऍपल ऍपल
थांब दाखवतो. Sixteen pro max.
Apple कुठे आहे त्याचा? ए, ब- बघू सेल्फी कॅमेरा. ऍपल बघे, ऍपल बघे. या काय आर्ट आणि आर्टिस्ट कोणला वापरायला? दादा कुठल्या साईडला चालला?
आमच्या घराच्या आहे तो.
बघू बघू.
कसा?
सेल्फी कॅमेरा बघा. कोणत्याच फोनाला असा क्लिअरिटीवाला कॅमेरा नसेल. रातचे पण चमकतो. Sixteen pro max. केसा कापल्यान तरी कसं दिसतं माहिती आहे? आधी मासं आता तरी चांगला दिसतं. सकाळपासून शेंडी बांधून थांबले तो.
हम्म.
मग आता कुठं पूजा केल्यावर आता होती.
कसलं आधी सांगा जरा पूजा मला कुठं माहिती?
मी सांगायला मी सांगायला पाहिजे तुम्हाला. आता करा सांगायला लागतं ना.
मला कुठं माहित होता?
इथं मस्त की टेबल लावला असता भारी.
काय आवाज सुटला बाहेर.
मला स्वतः पहिला पूजा करायला लागतं ना.
बाहेर मस्त आवाज सुटला.
पूजा करायला आधी सांगा.
बरं बाया.
करलो.
करलो.
रोज देव टक्कलची आपली जोरान टिकलेला होता.
ऐक.
तुम्ही तुला आरती करायला यायचंय?
हे रेलला ना आरती आला या त्या. भक्ती.
पकड ना. मला ना.
वाटलं तुला, मला वाटलं तुला. तू स्पष्ट सांग ना.
नग येतं नग.
नाग आहे.
नग वाजले तशी.
नाग आहे.
नग नग.
नागिन म्हणजे नग कसं होतं?
नागिन काय बोलता?
नागिन म्हणजे तर नग सगळं होतील ना तसंच.
मम्मी नागिन आहे.
हे कर का लगेच नागिन.
तो दुसऱ्या नागिनचा पिल्लू आहे.
हे, मला नागिन कशी करता?
दुसऱ्या नागिनचा पिल्लू आहे तो.
ए,
तो दुसऱ्या नागिनचा पिल्लू आहे. ती नागिनचा दुसरा पिल्लू आहे. ही माझी पिल्ला इकडे.
नागिन कशी करता?
ती नागिन कशी करा? माझी माझी पिल्ला कशी करते?
कशी करता नागिन?
तुमची नागिन तुमची नागिन कशी करते सर? नागाच्या पिल्लूनी केला ना नागिनीचे नागिनीच्या पिल्लूनी केला ना.
दिवाळी चला म्हणून नाही गेला.
नागिन कशी आहे? नागिन कशी करता तिकडे बघ ना.
या टाकू का? या टाकू. जेवायला.
नागिन कशी करते ती? T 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
अरे जा, जा.
या दोघांना ब्लॉक कर.
T T T T T.
ती बोल तुम्हाला तिकडे फिटी फिटीला पोर जाणं तिकडे बावलं.
झाली. आता मारी आता मारी ना घे. तुला मी आज्ञा सांगले.
तो पाय बरं जा चल.
सलमान खान is पायापर्यंत is कमी.
एकोणीसशे ब्याण्णव सलमान खान.
आवाज आला सलमान खान बा.
तो नागिनचा मोठा पिल्लू.
ते तुला गोरा केला वेणी, आता पोरी बघतील.
लाडका पिल्लू नागिनचा.
आणि चल आता पटकन चल.
हो ना हो.
ठेवू आली.
ठेव झालं सगळं पाया पडून. चांगली पोर भेटू दे. अर्धा.
सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदूर.
सिंदुराची कंठी झलके माळ मुक्ता बलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन
जय देव.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंडा त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो
श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तन अनंत पूजन भावे ओ वालिन. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु तमेव विद्यां गुरुं तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा करोमि यज्ञं
आश्वम
केशवं रामनारायणं कृष्णदासमोदकं वासुदेवमहरि श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे. राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण
गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती.
आरती.
मी बालकाने.
सो गाईज, आता <laughs> जस्ट आरती झाली आणि जेवायला बसल्या, म्हणजे उपास सोडला असल्या तर उपास सोडला. काय काय आपल्याकडे तर आहे, इथून सुरुवात करू.
तुझी पाण्याची बॉटल नाही झाली बाब्या?
लोणचा नाही आणली. लोणचा, पापड, भेंडीची भाजी, ही भुर्जी बनवले पनीरची. हो, ही पनीरची भुर्जी आधीच सांगतो. आणि पुरी, वरण भात आणि आतमध्ये अजून काहीतरी पदार्थ तलतान. कुठल्या वाड्या? आलूच्या पालक वड्या आतमध्ये तलतं. तर काय आता जेवायला म्हणजे उपवास सोडला आपल्याकडे असं आहे तर सोडता होता उपवास, भूक लागली.
तुला खडा तुला.